करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
मी आवाज उठवला म्हणून वैभव नाईक आमदार झाले, नाहीतर किती वेळा पडलेत अशी आठवण मंत्री केसरकरांनी करून दिली. शिवाय वैभव नाईकांचं वय वाढल्यावर त्यांना बरं काय वाईट काय कळेल अशा शब्दात त्यांनी सुनावलंय.
हे बघा, मी आवाज उठवला म्हणून तुम्ही आमदार झाला, नाहीतर तुम्ही कधी आमदार झाला असता का? किती वेळा पडला विचार करा ना. शेवटी मी ज्या शांततेसाठी लढा दिला ती शांतता प्रस्थापित झाली. आज काय आमच्या जिल्ह्यामध्ये मारामाऱ्या होत नाहीत. हे शेवटी समजायला लागतं की लोकशाहीमध्ये आपण बोलायला लागतं, कोणालावरही हल्ले होता कामा नये. आणि हे हल्ले काय नेते करत नसतात, खालच्या कार्यकर्त्यांमध्ये शांतता राहिली पाहिजे, त्यांचं प्रेम वाढलं पाहिजे, ह्याच्यासाठी तो लढा होता. आणि तो लढा व्यक्तिगत पातळीवर कधीच गेलेला नाही, तो एका वैचारिक पातळीवर होता. म्हणून राणेसाहेब आणि मी एकत्र येऊ शकलो. हे वैभव नाईकना समजू शकणार नाही. त्यांचं ज्यावेळेला वय वाढेल त्यावेळेला त्यांना लक्षात येईल की बरं काय आणि वाईट काय, आणि बरं काय आणि वाईट काय याच्यामधला फरक त्यांना कळला असतात तर आतापर्यंत ज्या एकनाथ शिंदे साहेबांनी त्यांना एवढी मदत केली त्यांच्यावर ते राहिले असते असं मला वाटतं.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.